नमस्कार, MAJHA INDIA NEWS बातमी आहे पिंपरी चिंचवडमधून.
सर्वांना नमस्कार. प्रथमतः खरं पिंपरीत सभेला गेले असता तिथल्या जी चर्चा आली की ताई दहशत निर्माण केली जाते इथे राष्ट्रवादीच्या उमेदवारांकडनं, तर त्यावेळेला म्हटलं की जो पळकुट आहे त्यांनी जर दहशत निर्माण केली तर त्याला काय भाव द्यायचा आपण, कारण पक्षनिष्ठा अतिशय महत्वाची आहे. जो उमेदवार आमच्याकडे होता त्या उमेदवारांनी पक्ष सोडला, भारतीय जनता पार्टीच्या तिकिटावरती निवडून आला. त्याच्यानंतर त्याला लोकसभेची खासदारकीची स्वप्न पडायला लागली. तो उबाठाच्या दारात गेला, तिथे चपला झिजवल्या त्यांनी. तिथून आला, तिथे काही मिळालं नाही, पुन्हा कमळ लावलं, मध्यंतरीच्या काळात कमळ बाजूला केलं होतं. त्यानंतर ज्या वेळेला संजोग वगैरे पाटलांना घेतलं त्यावेळेला राष्ट्रवादी पकडली. अहो, जो बेडूक उड्या मारतो, जो बेडकासारख्या उड्या मारतो त्याला पळकुटा नाही म्हणणार तर काय म्हणणार? पळाला पळाला आम्ही म्हटलंच ना. त्यामुळे हे मी आजही म्हणते की ज्यांना पक्षनिष्ठा नाही, ज्यांना आपल्या महत्वाकांक्षेमध्ये पक्षनिष्ठा सोडतो आहे त्याच्यासाठी हेच वाक्य बरोबर आहे. अहो, मी जनतेत 10 वर्ष निवडून आली, दोनदा निवडून आली. मी 10 वर्ष नगरसेविका होते, विरोधी पक्ष नेता होते. मी 1997 पासून भारतीय जनता पार्टीची होते. माझ्या रस्त्यामध्ये सुद्धा खूप अडथळे आले, परंतु मी आजपर्यंत आपला पक्ष सोडला नाही. मी पक्षनिष्ठा ठेवली. मी सतत पक्षाच्या कामात होते. मी पूर्ण देशभरामध्ये, झारखंड असू दे, गुजरात असू दे, राजस्थान असू दे, गोवा असू दे, महाराष्ट्र असू दे, सर्व ठिकाणी प्रचारासाठी फिरले, दिल्लीत फिरले, गोव्यात फिरले. मी पक्षनिष्ठा दाखवली आणि ही पक्षनिष्ठा मी सतत आतापर्यंत ठेवली. आणि ही माझी पक्षनिष्ठा असल्या कारणाने एकनिष्ठ भारतीय जनता पार्टीची कार्यकर्ती, पक्षासाठी आपलं घरदार सोडून जाणारी कार्यकर्ती म्हणून विधान परिषद दिली गेली. अहो, तुम्हाला काय कल्पना याची, तुम्हाला काय कळणार या गोष्टी? एकनिष्ठता काय असते हे तुम्हाला माहित आहे का? आणि विधान परिषद आयऱ्या गैऱ्याला दिली जात नाही, ती दिली जाते एकनिष्ठ माणसाला. तर तुमच्याकडे एकनिष्ठा कुठे आहे? फक्त दादागिरी करणं, दाखवणं. अहो, जनता तुम्हाला आता दाखवणार आहे काय दादागिरी करतात ते. त्यामुळे महत्वाकांक्षा असणं ठीक आहे, पण एकनिष्ठ असणं महत्वाचं आहे. भारतीय जनता पार्टीची कार्यकर्ता मी 97 पासून आहे आणि आजही आहे. आणि पक्ष विचार करेल माझ्यासाठी काय करायचं. तुमच्यासारखं आहे का की दुसऱ्यांनी केलेलं काम आपण दाखवायचं आणि त्याच्यावरती शिक्का मारायचा, मी हे केलं, मी ते केलं, मी ते केलं. काय केलं तुम्ही? माननीय दिवंगत लक्ष्मणभाऊ जगताप यांच्या माध्यमातून जे कार्य झाले ना, ते स्वतःच्या नावात ते खपवण्याचा प्रयत्न करू नका. जनताच तुम्हाला याचं उत्तर देईल.
मला विश्वास आहे की महाराष्ट्राचे आपले माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी जी विकासाची गंगा महाराष्ट्रात आणली आहे, जे माननीय नरेंद्रभाई मोदी यांनी जी विकासाची गंगा आणलेली आहे आणि ह्या दोघांच्यामुळे जो विकास होतो आहे त्यामुळे मला विश्वास आहे की प्रभाग क्रमांक 21 मधील सर्व आमचे उमेदवार कमळ या चिन्हावरती निवडून येतील. आमच्यापेक्षा मतदारच त्यांना प्रत्युत्तर देतील.
या संदर्भात मध्ये ज्या आपल्यावरती आरोप करतात आणि ज्या आरोपाचं कसं पद्धतीने खंडन करणार?
नाही, आरोप कसले कसले आरोप आमच्यावरती? आम्ही विकासावरती मतदान मागितलेलं आहे. विकासाच्या माध्यमातून आम्ही जनतेपर्यंत पोहोचलेलो आहे. आम्ही कुठलीही दादागिरी करून किंवा आम्ही इतरांना हे करून करत नाही, तर ही विकासाची गंगा आहे आणि विकासावरतीच भारतीय जनता पार्टी बहुमताने या शहरात सुद्धा निवडून येते.
शहरामध्ये ठिकठिकाणी आपल्या ज्या आमदार निधीतून कामं झाले ते काही बोर्ड लागलेले पाहायला मिळत आहे, परंतु तरी देखील अशा पद्धतीने एखादा माजी नगरसेवक तुमच्यावर आरोप करतो की यांनी विकास काम एकतरी दाखवा, मी कामं केलेले मी दाखवतो, छाती ठोकून असा बोलतो.
अहो, हे दुसऱ्यांची कामं लाटण्याचा प्रयत्न करतात. आम्ही मी केलं मी केलं करायला जात नाही. त्यांनी यावं, बघावं, रस्ते असतील, शाळांची कामं असतील. आम्ही बिना इंग्लिश स्कूल जी आम्ही विचार करत नाही, पक्ष किंवा जाती धर्म असा विचार करत नाही. बिना इंग्लिश स्कूल हे मुसलमानांचे, तरीही त्यांच्याकडे प्रयोगशाळा करणं, त्यांच्याकडे काम करणं. गोदावरी शाळा ही हिंदी माध्यमात नाही, त्यांच्याकडे प्रयोगशाळा करणं, त्यांच्याकडे लॅपटॉप कॉम्प्युटर देणं, ज्ञान प्रबोधिनी शाळेमध्ये काम करणं, रस्ते करणं, त्याचप्रमाणे साईटपट्ट्या करणं, जनतेची कामं. त्याचप्रमाणे जर असेल तर प्रभाग क्रमांक 19 असू दे किंवा प्राधिकरण असू दे, काही दिवसातच तुम्हाला मदनलाल धिंगराचं दिसाल. मदनलाल धिंगरामध्ये जे काम होणार आहे, बॅडमिंटन आणि स्विमिंग टँक्सची काम आहेत, ते मार्गी लागलेलं आहे, त्याचं भूमिपूजन होणार आहे. नाल्याचा प्रश्न आहे, त्या संदर्भात कामं होत आहेत. त्यामुळे ही सर्व कामं ही पक्ष संघटनेच्या माध्यमातून करत आहे. त्याचप्रमाणे फक्त हेच नाही तर देवधर्माचं सुद्धा आहे. निगडी खंडोबा मंदिर असेल त्याला 1 CR आपण माझ्या माध्यमातून दिले गेलेले आहे. तसंच आपलं आकुर्डी खंडोबा मंदिर आहे, तिकडे 1 CR मी दिलेले आहेत, माझ्या माध्यमातून दिलेले आहेत. आज सांगावं लोकांनी की इतर लोकांनी कधी दिलेले आहेत का? हा निधी मी आमदार झाल्यानंतर दिलेले आहेत. माझे जे कार्यकर्ते आहेत त्या कार्यकर्त्यांना सुद्धा मी आजपर्यंत माझा जो निधी पक्षश्रेष्ठीने मला दिलाय तो कार्यकर्त्यांच्या मुलांना त्यांच्या कामासाठी देत आहे. हे संघटनेचं काम आहे, कारण संघटनेने मला विश्वास करून आमदारकी दिले, ती आमदारकी माझ्या कार्यकर्त्यांसाठी मी वापरते. या शहरामध्ये पहिल्यांदाच असं घडलेलं आहे की स्पोर्ट्सच्या माध्यमातून, माननीय नरेंद्रभाई मोदींच्या माध्यमातून इथे आपण स्पर्धात्मक कार्यक्रम घेतले गेले होते. त्यामध्ये पिंपरीच्या ह्या टोकापर्यंत त्या टोकापर्यंत स्पर्धात्मक कार्यक्रम घेतले गेले. त्याच्यामध्ये 5000च्या जास्त इथे स्पोर्ट्स मधली मुलं आलेली आहेत आणि ते सुद्धा प्रत्येक संघटनेच्या कार्यकर्त्याला निधी देऊन त्याला वळवण्याचा प्रयत्न केलेला आहे, संघटना वाढवण्याचा प्रयत्न केलेला आहे. कार्यकर्त्याशी मी भक्कमपणे राहिलेली आहे. आपण जे आहात ना, त्यांनी कार्यकर्त्यांच्या समोर पैशाची दादागिरी दाखवली, हे विसरू नका. धन्यवाद.